बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुंबई गोवा महामार्गावर झाराप येथील बँक ऑफ इंडियाचं एटीएम फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही. एटीएममधील सुमारे साडेआठ लाख रुपये सुरक्षित असून या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास घडली. एटीएम केंद्रावर सुरक्षेसाठी कोणी कर्मचारी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी एटीएमच्या तिजोरीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली अडकुरी, पोलीस निरीक्षक प्रवीण ढडे, पिंगुळी बीट अंमलदार ममता जाधव, सुबोध मळगावकर, समीर बांदेकर, सुप्रिया भागवत निकम आणि अमोल बंडगर यांच्यासह पोलीस ताफा तात्काळ घटनास्थळी पोहोचला. पोलिसांसोबत श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आलं होतं. एटीएमच्या बाहेर चोरट्यांनी एटीएम कापण्यासाठी वापरलेले कटर आणि इतर साहित्य पोलिसांना आढळून आलं. बँक व्यवस्थापकांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस अधिक तपास करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.